नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे काल सुप्रिया सुळे या जरांगे साहेबांना जरांगे पाटलांना भेटायला गेल्या होत्या आणि त्यावेळेस त्या जरांगे पाटलांशी बोलल्या. जरांगे पाटील माझ्या मते अशक्त होते म्हणून ते त्यांच्याशी जास्त बोलले नाहीत, पण त्यांचे जे सहकारी होते त्यांच्याशी त्यांनी बरीच डिटेलमध्ये चर्चा करताना लाईव्ह टी व्हीवर दिसत होतं आणि त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं वगैरे हे ते वास्तविक मला एक कळत नाही की म्हणजे सुप्रिया सुळे कशासाठी भेटायला आल्या होत्या. म्हणजे सुप्रिया सुळे भेटायला आल्या, त्याच्यानंतर त्यांच्या पक्षाचा ओ बी सी नेता पण जरांगेंना भेटायला आला होता. असे सुप्रिया सुळे, त्याच्यानंतर तुमचे म्हाडाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटीलसुद्धा भेटायला आले होते. म्हणजे अशी ही प्रमुख मंडळी यांच्या जरांगेंना भेटायला आले होते. आता सुप्रिया सुळेंनी भेटून काय, म्हणजे त्यांचा पाठिंबा आहे जरांगेंना, म्हणजे पाठिंबा असल्याशिवाय ते भेटायला येणार नाही किंवा धैर्यशील मोहिते पाटीलसुद्धा भेटायला येणार नाहीत त्यांना, की तो एक प्रकारचा त्यांचा पाठिंबा आहे. म्हणजे मराठा समाजाला ओ बी सीमधनं आरक्षण द्यायचा असा पाठिंबा आहे का यांचा? कारण पवारसाहेबांनीसुद्धा सांगितलं होतं की घटना बदलल्याशिवाय, दुरुस्त केल्याशिवाय हे होणार नाही. त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण सुप्रिया सुळे जेव्हा त्या तिथून बाहेर पडल्या त्यावेळेस त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. म्हणजे वास्तविक त्यांच्या गाडीवर हल्ला होण्याचा हो का का करावा मराठा समाजातल्या लोकांनी? काय की शर शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं, ते वाटोळं केलं ते आज कळलं का? ते पूर्वीपासून वाटोळं करतच आलेले आहेत शरद पवार. पण आज त्यांनी त्यांच्या गाडीवर बाटल्या वगैरे पण फेकल्या, ही अत्यंत चुकीची गोष्ट होती. त्यामुळे म्हणजे किती बाकीचं राजकीय हे असलं तरी एका स्त्रीच्या गाडीवर अशा प्रकारच्या बाटल्या फेकणं हे बरोबर नाही. त्या कोणीही असो, अगदी शत्रू असल्या तरी त्या त्यांच्या ह्याच्यावर अशा बाटल्या फेकणं अजिबात बरोबर नाही. पण सुप्रिया सुळे आज तिथे आल्यानंतर त्यांनी बाहेर पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं की काय व्यवस्था आहे, त्या फोन करणार आहेत त्या यांना कमिशनरला, म्युनिसिपल कमिशनरला वगैरे असो. आणि त्याच्यावर त्या म्हणल्या की फडणवीसांनी निर्णय घ्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यायला, नुसती लाल दिव्याची गाडी वगैरे हे ते नाही वगैरे असं बरंच काय, घरं फोडली, अमुक फोडलं, मंत मुख्यमंत्री झाले. सुप्रिया सुळेंना मला हे विचारायचं आहे की तुम्हाला हा अधिकार आहे का बोलायचा? वास्तविक तुमचे पिताश्री हे या हे याला स्पॉन्सर करतायत, कारण त्यांना हा ब्राह्मण मुख्यमंत्री नको आहे म्हणून ते हे स्पॉन्सर करतायत. त्यांना मराठ्यांचं तुमच्या मो तुमच्या वडिलांचे किती हे दाखवायचे की त्यांचा मराठा आरक्षणाला विरोध आहे म्हणून. अगदी अगदी दोन हजार एकोणीसला मराठा आरक्षण जेव्हा सॉरी एकवीसला जेव्हा मराठा आरक्षण फेटाळलं त्यावेळेससुद्धा तुमच्या वडिलांनी काय स्टेटमेंट केली होती?
तुम्ही विचार करा की त्यावेळेस काय स्टेटमेंट केली होती तुमच्या वडिलांनी, की किंवा तुम्हीसुद्धा स्वतः की काय स्टेटमेंट केली होती. तर म मराठा आरक्षणाला तुमचा वि मुळात विरोध आहे, पण आज तुम्ही हे जे काय त्या जरांगे पाटलांचा, मग तुम्ही एक सांगा ना, तुम्ही एक खरं म्हणजे एक ओपिनियन घेऊन यायला पाहिजे होतं त्या माजिद मेमनचं, जो तुमचा वकील आहे, काय जो म मुंबई बॉम्बलास्टमधल्या टेरॉरिस्टच्या केसेस लढलेला जो तुमचा वकील वकील आहे माजिद मेमन, त्या मा ज्याला तुम्ही राज्यसभा दिली होती तुमच्या वडिलांनी, त्या माजिद मेमनकडनं एक तुम्ही हे घेऊन यायला पाहिजे होतं, ओपिनियन घेऊन यायला पाहिजे होतं की कशा प्रकारे मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देता येईल. आणि तुम्हाला देवेंद्र फडणवीसला तुम्ही बोललात, भाजपला तुम्ही बोललात, ठीक आहे ना, बोला तुम्ही की हे घरं फोडायचं सुरुवात कोणी केली? घरं फोडायची सुरुवात तर पायोनियर तुमचे वडील आहेत, पक्ष फोडायचे प सुरुवात तुमचे वडील आहेत. काय म्हणजे तुमच्या वडिलांवर मी व्हिडिओ बनवणार आहे, एक मालिकाच तयार करणार आहे, तर ह्याच्यामध्ये सगळीकडे तुमचे वडील आहेत. काय तुमच्या वडिलांनी क तुमचं सोडलं काय तर कधीच कोणाच्याबद्दल को कोणाचं हित बघितलं नाही, फक्त सुप्रिया सुळेंचंच हित बघितलं शरद पवारांनी, बाकी कोणाचंही हित बघितलं नाही. आणि आज तुम्ही इथे येऊन हे करतात, तुम्ही आरक्षण कधीच दिलंच नाही. पहिली गोष्ट, जे दिलं ते तकलादू आरक्षण दिलं, जे टिकलं नाही. देवेंद्र फडणवीसने आड आरक्षण दिलं, जे दिलं ते तुम्ही टिकवलं नाही. जेव्हा तुम्ही उद्धव ठाकरे नावक पपेट कठपुतली तुम्ही मुख्यमंत्री बनवला होता तुमच्या वडिलांनी, त्यावेळेस तुम्ही टिकवलं नाही ते आरक्षण, त्याच्याबद्दल तुम्ही बोलणार नाहीत. आणि आता यांचं आरक्षण, यांना आरक्षण मिळत नाही हे तुम्हालाही माहिती आहे, पण तुम्हाला महाराष्ट्र अस्थिर करायचा आहे. तुम्ही महाराष्ट्राचं कल्याण करायला नाही आहात सुप्रिया सुळे, तुम्ही महाराष्ट्राची वाट लावायला आहात तुम्ही. काय तुम्ही मा तुम तुम्ही तुमच्या वडिलांनी महाराष्ट्राचं काय चांगलं केलं तुम्ही मला सांगा. तुम्ही किती गुन्हेगारांना तुम्ही पुढे आणलं, यादीच वाचता येईल, म्हणजे ती आपण खरंच तुमच्यासाठी आता करायलाच पाहिजे ती यादी, की किती गुन्हेगारांना तुमच्या वडिलांनी पुढे आणलं. तुमचं स्वतःचं कर्तृत्व काय? तुम्ही राज्यसभेवर गेलात बिनविरोध, ते तुमच्या वडिलांमुळे. तुम्ही त्याच्या आजपर्यंत तुम्ही खासदार झालात, तुम्ही खासदार कोणाच्या जीवावर झालात? वडिलांच्या जीवावर. तुमचं तेवढं समजा हे असतं, काय म्हणतात म्हणतात त्याला, कर्तृत्व असतं, तर तुमच्या वडिलांनी आत्तापर्यंत तुम्हाला मिनिस्टर पण कुठेतरी केलं असतं. तेही त्यांना माहिती आहे की तुम्ही आणि उद्धव ठाकरे सारखे आहात, त्यामुळे तुम्हाला मिनिस्टर करण्यामध्ये काही पॉईंट नाही आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा अगदी साजूकपणे, अगदी ढालगचपणे तुम्ही जेव्हा बोलतात ना की घरं फोडली, अमुक फोडली वगैरे, त्या देवेंद्र फडणवीसच्या दोन हजार चौदापासूनच्या आत्ताच्या काळामध्ये मधली अडीच वर्ष सोडली तर कुठल्याही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे.
तुमच्यावर किती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत तुमच्या वडिलांवर, जे सिद्ध होऊ शकत नाही तो भाग वेगळा आहे, पण आज जिथे भ्रष्टाचार असतो तिथे तुमच्या वडिलांचं नाव येतं, नाही येत का? का जे भ्रष्टाचारी आहेत हे सगळे तुमच्या वडिलांचे मित्र असतात, नाही येत का? हां, तर आणि देवेंद्र फडणवीस काय करायचं ते करतील. सर्वपक्षीय कशाला बोलवायचं आहे? तुम्ही इनपुट काय देणार आहात त्याच्यामध्ये? तुम्ही त्याच्यामध्ये फक्त के पेट्रोल आणखीन डिझेल आणि बेन्झिनच टाकणार त्याच्यामध्ये, आणखीन आगीचा फुफाटा व्हायला. तुम्हालाही माहिती आहे मराठा आरक्षण मिळत नाही, ओ बी सीमधनं मिळत नाही. असं असेल तर तुम्ही काँग्रेस, तुमचे ते कठपुतली मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सगळ्यांनी तुम्ही एक एक चांगला मोठ्या मोठ्या वकिलांकडनं ओपिनियन आणून काय त्या ओपिनियन आणून तुम्ही त्या मुख्यमंत्र्यांना द्या ना. तुम्हाला ओपिनियन आणायची तुमची अवकातच नाही. काय तुम्हाला ओपिनियन तुम्ही आणूच शकत नाही, कारण तुमचा तो वकूबच नाही. आणि मराठा आरक्षण देण्याचा तुमचा कधीच वकूब नव्हता, जो वकूब त्या देवेंद्र फडणवीसनी राबवला आणि तो राबवला त्यामुळे तुमच्या की अरे की हा आपल्या पुढे कसा गेला म्हणून काय, कारण तुम्हाला तो नकोच आहे. कारण तुमचे सगळे अड्डे त्यांनी बंद केले, लवासा त्यांनी बरोबर तुमचं हे केली आणि अनेक अशा गोष्टी आहेत छुप्या की ज्या तुम्हाला सांगता येत नाही, सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे तुम्ही असं, आणि त्यामुळे एक लक्षात घ्या की तिथे लोक नारेबाजी पण देत होते तुमच्या वडिलांच्या विरुद्ध, काय तर ते पण लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे तुम्ही इथे भलं करायला आलेले नाही आहेत, तुम्ही इथे आग लावायला आलेले आहात. काय आणि तुम्ही असं जे अगदी तुम्ही निरागस चेहरा, तुम्ही निरागस नाहीत, तुम्ही जेवढं दाखवायला जातात ना तेवढं तुम्ही ओपन होत आहेत. आज एवढंच, धन्यवाद.